बघा ना, दिवाळी म्हटलं की करंजी ही आलीच. बरं, करंजी कुठली करायची, साठ्याची बनवायची की साधी बनवायची? आणि आहे ना जी चव आहे खारीसारखी खुसखुशीत असलेल्या करंजीला ती साध्या करंजीला नाही. बरं, आपण साधी करंजी केव्हाही करून खाऊ शकतो, पण ऐन दिवाळीमध्ये ना या साठ्याच्या करंजीची टेस्ट अगदी वेगळी लागते. आणि विशेष म्हणजे ही करंजी बनवण्यासाठी कॉर्नफ्लॉवर, मैदा याचा अजिबात वापर केलेला नाहीये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी आहे ना जाड बुडाची कढई गरम करायला ठेवली आहे आणि आहे ना सुरुवातीला बघा कढईमध्ये मी तूप घातलेलं नाहीये आणि यामध्ये जो रवा वापरलाय ना मी, तर तो सुद्धा आहे ना अगदी झिरो साईज रवा वापरलाय. आणि मग यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप घालून घ्यायचंय. तर मी इथं ना तेलावरच हा बारीक रवा चांगला खमंग खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता बघा, आपण रवा भाजायला घेतला ना की आपल्याला ऐन वेळेला एक एक कामं आठवायला सुरुवात होती, पण असं नाही करायचं, कारण रवा आहे ना एक सारख्या रंगावर आणि खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना हा रवा अजिबात करपला जाणार नाही आणि अजिबात काळसर पडणार नाही. तर बघा, अगदी कमी तेलावरती हा रवा छान मोकळा मोकळा होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता हा रवा आहे ना एका परातीमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये ना मी इथं तीन पाव सुकं खोबरं घेतलेलं आहे, जे की मी किसून घेतलेले आणि हे सुद्धा आहे ना तेलाचा वापर न करता असंच भाजून घ्यायचंय. आता आहे ना सुकं खोबरं जरूर भाजून घ्या तुम्ही. आपण प्रत्येक वेळेस काय करतो की सुकं खोबरं हे असंच घालून टाकतो, पण त्याच्यामुळे ना सारण हे अजिबात टिकत नाही. आणि असं सुकं खोबरं भाजून घातलेलं जे सारण आहे ना ते अगदी सहा ते सात महिने आरामात टिकतं आणि फ्रीजमध्ये जर म्हणाल ना अगदी वर्षभर असंच राहतं, अजिबात खराब होत नाही. आता सुकं खोबरं सुद्धा छान भाजून घेतलेलं आहे, हे एका परातीमध्ये काढून घेते. आता हे सुकं खोबरं ना मी एका साईडला काढून घेतलेले, का काढून घेतले त्याचं कारण तुम्हाला पुढं सांगणारच आहे मी. आता त्याच कढईमध्ये ना एक ते दीड चमचा तूप घालून घेतलेले आणि या तुपावरती आपल्याला आहे ना दोन चमचे खसखस भाजून घ्यायची आहे. तर खसखस आहे ना भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी लो करायची, कारण आपली जी कढई जी आहे ना ती छान अशी तापलेली आहे, नाहीतर मग खसखस जी आहे ना ती करपू शकते. आता या खसखसीवरती आहे ना मी तीन ते चार चमचे घातलेले बेसन आणि बेसन सुद्धा आहे ना या खसखस बरोबरच आपल्याला चांगलं खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचंय. खरं तर तुम्हाला सांगू का, माझ्या माहेरी आहे ना बेसन पीठ घालतात सारणामध्ये आणि सासरी की नाही गव्हाचं पीठ घालतात, पण मला ना बेसन पीठ घातलेली जी करंजी आहे ना ती खूप आवडते, म्हणून मी बेसन पीठ घातलेले आहे. पण खरं तर आहे ना एकदा बेसन पीठ तुम्ही घालून बघा, खूप भारी टेस्ट लागते सारणाला. आता इथं ना मी काही सुका मेवा घातलेला आहे, तुपावरती भाजून घ्यायचा आहे. जसं की आहे ना अर्धी वाटी बदाम, पिस्ता आणि मनुके थोडेसे आहे ना जास्त घातलेले. तर आमच्या गावाकडे की नाही मनुके म्हणतात, काही ठिकाणी बघा मनुक्यांना वेगळंच नाव आहे, जसं की तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये कळवा, मला याचं काही दुसरं नाव माहिती नाही आहे. आता आहे ना मनुके चांगले फुगेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचेत, फुलले पाहिजेत बघा, आणि यातलं मस्त असा सुगंध आला पाहिजे. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, या मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना आपल्याला हे सुकं खोबरं भाजलेलं काढून घ्यायचंय आणि अगदी हलकंसं आहे ना फिरवून घ्यायचंय, जेणेकरून सुक्या खोबऱ्यामध्ये जे धागे असतात लांबडे सुक्या खोबऱ्याचेच ते दाताखाली येणार नाहीत आणि सारण आहे ना अगदी छान असं मिळून मिसळून येईल. तर पहिली बॅच तर मी वाटून घेतलेली आहे, आता दुसरी बॅच सुद्धा आहे ना याच पद्धतीने वाटून घेते. आणि हे आपलं सारण सगळं गरम आहे बरं का, यामध्ये लगोलग आपल्याला साखर घालायची तेवढी गडबड करायची नाहीये. हे सगळे सुके मसाले एकत्र करून घेते आणि जर तुम्हाला आवडत असेल ना तर यामध्ये बेसन पिठाऐवजी आहे ना तुम्ही अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे ना तुपावरती भाजून सुद्धा घालून बघा, खूप भारी टेस्ट लागते. आता इथं ना मी हे एक उलटणं घेतलेलं आहे आणि या उलटण्याच्या साह्याने हे सगळं एकत्र करून घेते, कारण सारण जे आहे ना हलकं गरम आहे. आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर आहे ना आपल्याला यामध्ये घालायची आहे साखर. तर साखरेचं प्रमाण कितपत असावं, जेवढं आपलं बघा रवा होता आणि सुकं खोबरं होतं ना तेवढीच आपल्याला साखर घालायची आहे, नाहीतर मग साखर जर कमी पडली ना तर त्या सारणाला चव इतकी जास्त व्यवस्थित लागणार नाही. आता इथं मी घेतली आहे शंभर gram milk powder. Milk powder आहे ना आवर्जून घाला, खूप मस्त फ्लेवर येतो. आता यामध्ये एक ते दीड चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा जायफळाची पूड घातलेली आहे. जायफळसुद्धा आवर्जून घाला, मस्त भारी टेस्ट लागते बरं का. थोडंसं मीठ मिठाचे दाणे घालून घेतलेले आहेत आणि हे सगळं सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे सारण आहे ना आपलं तयार झालेलं आहे. आणि सारण कुठल्याही डब्यामध्ये भरण्या अगोदर आहे ना एकदा चाखून बघा. तर इथं माझं हे सारण परफेक्ट झालेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेते. तर सारण बघू शकताय, दिसायला तर अगदी भारी दिसतंय. चला तर पटकन पीठ मळून घेऊया. इथं एक मी परात घेतलेली आहे आणि परातीमध्ये एक चाळण घेतलेली आहे. आता इथं ना मैदा घातला आणि माझा कॅमेराच बंद पडला. तर बघा इथं ना मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा आपल्याला व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. चाळूनच घ्या, कारण दिवाळीमध्ये जे आपण मैदा बाहेरून घेतो, कोण डीमार्टमधून घेत असेल कोण दुकानातून घेत असेल, तर त्या मैदांमध्ये ना थोड्याशा आळ्या जाळ्या असतात बघा. त्याच्यासाठी आहे ना मैदा शक्यतो चाळूनच घ्यायचा. आता हा व्यवस्थित असं चाळला की जो काही कचरा वगैरे निघल ना तो एका साईडला फेकून द्यायचा, याच्यामध्ये टाकायचा नाही परत. आता इथं बघा दोन वाट्या मैदा होता तर त्याच्यासाठी आहे ना पाऊण वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा आवर्जून घाला, याच्यामुळे ना जी करंजी आहे ती कमी तेलकट होते, तेल अजिबात पित नाही. यामध्ये दोन चिमूट आपल्याला मीठ घालायचंय आणि कडकडीत तेलाचं मोहन घालायचंय. आता हे तेल किती घेतलंय बरं, तर जे आपले पोहे खायचे चमचे असतात ना ते चमचे आहेत ना चार गच्च भरून घेतलेले आहे आणि कडक असं हे तेल तापवून मग आपल्याला या पिठामध्ये घालायचंय. आता तेल गरम असल्यामुळे ना मी हात चमच्याच्या साह्याने ना हे पीठ एकत्र करून घेते आणि मग हाताने ना चांगलं असं पीठ तेलाला चांगलं चोळून घेते, जेणेकरून जेणेकरून आहे ना हे चांगलं कंबाईन होईल बघा. तर काय होतं ना, माझी थोडीशी गडबड उडते कारण दिवाळीचा इतका प्रेशर पडलेला आहे, बाहेरून ऑर्डरसुद्धा आहेत आणि घरातला जी दिवाळी आहे ना ती ती सुद्धा आहे बरं का. आणि खरं तर या साठ्याच्या करंज्या ज्या आहेत ना त्या ऑर्डरच्याच आहेत. आणि हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं की थोडं थोडं पाणी घालून आहे ना छान याचा गोळा मळून घ्यायचा. आता हा गोळा कसा असावा, अगदी कडक असावा का अगदी जसा आपला पोळी चपातीचा गोळा असतो ना तसावा असावा. तर जसा आपला चपातीचा गोळा असतो ना तसाच मळून घ्यायचा आहे, अगदीच कडक करायचं नाहीये कारण यामध्ये जो मैदा घातलाय ना तो सुद्धा छान असा भिजला गेला पाहिजे आणि त्याच्यामुळे ना जी करंजी होते ना आपली ती कमी तेलकट होते. तर गोळा चांगला मळून घेतलेला आहे आणि हा गोळा आहे ना आपल्याला हे पीठ चांगलं तास दोन तासासाठी मुरत ठेवायचंय. तर बघा बरोबर आहे ना दोन तास झालेले आहेत या पिठाला मुरत ठेवलेलं आणि याला आहे ना बघू शकताय जाळी मस्त अशी सुटलेली, पीठ सुद्धा आहे ना मस्त असं फुगलेलं आहे, डबल झालेलं आहे हे पीठ. आता याचे आहेत ना छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. तर जसा आपला चपातीचा रोजचा गोळा असतो ना तेवढाच गोळा घ्यायचा आहे, अगदी मोठा मोठा गोळा नाही घ्यायचा, जेणेकरून आहे ना ज्या पोळ्या आपण बनवणार आहोत त्या एकसारख्या होतील. आता इथं ह्या सगळ्या मी गोळे करून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला दिवाळी फराळामधला सगळ्यात जास्त पदार्थ कुठला आवडतो तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि हो, माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर तुम्ही अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. तर तर इथं बघा सगळ्या पिठाचे गोळे करून घेतलेत आणि याच्या आहेत ना जशी आपली चपाती लाटून घेतो ना अशी चपाती लाटून घ्यायची. फक्त रेग्युलर चपातीपेक्षा ना ही चपाती थोडीशी पातळसर लाटायची आहे. आणि चपाती लाटत असताना आहे ना जर तुम्हाला लागला लागत असेल तर मैदा लावा, पण जितका कमी मैदा लावता येईल ना तितका कमी लावा. तर मी आहे ना शक्यतो कमी मैद्यावर ह्या सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक पोळी लाटल्यानंतर आहे ना मधल्या भागामध्ये मी थोडासा मैदासुद्धा घालून घेतलेला आहे. आता इथं वाटीमध्ये मी घेतलं आहे मँगो कस्टर्ड पावडर आणि याने आहे ना फ्लेवर खूप भारी येतो आणि टेस्टसुद्धा खूप भारी लागते. तर ही मँगो कस्टर्ड पावडर जी आहे ना ती चार चमचे घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचे साजूक तूप आणि अगदी आहे ना याचा घट्टसर असं हे मिश्रण करायचंय. तर आपण जो साठा बनवतोय ना तो साठा बघा शक्यतो अगदी पातळसर नसावा, जेणेकरून तो पिठामधून बाहेर येईल. अगदी हलक्या हाताने आहे ना हा साठा सगळ्या पोळीला आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि साठा आहे ना अगदी एकसारखा असा लागला गेला पाहिजे. अगदी जाड थर साठ्यांचा साठ्याचा द्यायचाच नसतो, नाहीतर मग काय होतं ना जे आपण तेलामध्ये ह्या ज्या करंज्या तळत असतो ना त्या करंज्या आणि ते तेल पटकन खराब होतं. तर त्याच्यासाठी आहे ना अगदी सगळ्या चपात्यांना सगळ्या पोळीला इथं मी साठा लावून घेणार आहे. आणि बघा साठा लावला ना लावला की याच्यावर थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. याच्यावर परत आपल्याला आहे ना एक दुसरी पोळी ठेवून घ्यायची. आता दुसरी पोळी ठेवत असताना आहे ना याच्या मधल्या भागामध्ये अजिबात बघा पोकळी किंवा हवा राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जर पोकळी नाही तर हवा जर राहिली ना तर करंजी आहे ना ती तेलामध्ये फुटू शकते आणि सारण जे आहे ना पूर्ण तेलामध्ये जाऊ नये ना तेल खराब होऊ शकतं. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग आहे ना साठ्याच्या करंज्या करायला अगदी अवघड काम नाहीये. तुम्ही या पद्धतीने एकदा करंजी बनवली ना तर तुम्ही जी प्लेन करंजी आपण बनवतो ना ती करंजी खायचंच विसरून जाल, इतकी भारी लागते टेस्ट या करंजीची. आता सगळ्या पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि याचा ना आपल्याला अगदी घट्टसर असा रोल करून घ्यायचा आहे. बरं रोल करत असताना आहे की नाही रोलच्या मधोमध सुद्धा बघा पोकळी राहता कामा नये, तर मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवते. बोटाच्या साह्याने रोल मागं खेचून मग मागचा रोल आहे ना तो पुढं घ सरकवून घ्यायचा आहे आणि असा आहे ना घट्ट रोल आपल्याला करून घ्यायचा आहे. बरं रोल केल्यानंतर सुद्धा आहे ना असा हाताने बघा जशी आपण मासवडी बनवतो का नाही तसा थापून घ्यायचा आहे, जेणेकरून काही जरी पोकळी वगैरे राहिली असेल ना ती निघून जाईल आणि एकसारखे याला पदर सुटले जातील. अगदी हलक्या हाताने दाबायचं आहे, नाहीतर मग काय होतं ना आपण जसं आपली भाकरी थापायला सुरुवात करतो की नाही तसं धबा धबा थापायचं नाही याला.
तर छान असं थापल्यानंतर आहे ना मधून आपल्याला याला कट करायचं आहे. आता बघा कट केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते की याला पदर किती छान सुटलेले आहेत ते. आणि खरं तर आहे ना ही करंजी माझ्या मिस्टरांना खूप आवडती, तर त्यांच्यासाठी तरी आहे ना मला साठ्याच्या करंज्या या प्रत्येक वर्षी कराव्याच लागतात. तर कसं आहे ना त्यांना आवडतात साठ्याच्या करंज्या आणि मला आवडतात प्लेन करंज्या, पण त्यांच्यामुळे ना मला सुद्धा या साठ्याच्या करंज्या खायला खूप आवडतात. आणि खरं सांगते याच्यामध्ये जो आपण मँगो कस्टर्ड पावडर घातलाय ना त्याच्यामुळे ना या करंजीचा फ्लेवर खूप भारी आलेला आहे. तर एकसारखे असे गोळे कट करून घेणार आहे. आता बघा गोळा घेतल्यानंतर लाटायची बाजू कुठली आणि थापायची बाजू कुठली हे कळलं पाहिजे. तर बघा तर बघा पदर सुटलेली जी बाजू असते ना ती खालच्या साईडला करायची आणि पदर न सुटलेली म्हणजे कट केलेली जी बाजू आहे ना ती वरच्या साईडला करायची. आणि याची आहे ना पिठी जराही न लावता आपल्याला याचा आहे ना अगदी हलकीशी जाडसर पोळी लाटून घ्यायची, म्हणजे पुरी लाटून घ्यायची आहे. आणि बघू शकताय अगदी पातळ नाही लाटलेली आणि अगदी जाडसुद्धा जास्त ठेवलेली नाहीये. जर तुम्ही जाड पोळी ठेवाल ना तर त्याचे पदर अजिबात सुटणार नाहीत, पण जितकी पातळसर बघा पोळी लाटाल ना तितकेच एकसारखे याला पदर सुटले जातात. आता आहे ना यामध्ये ना जितकं तुम्ही सारण घालाल ना तितकं सारण बघा बसलं जातं, अजिबात ही करंजी तेलामध्ये फुटत सुद्धा नाही. तर इथं ना मी दोन चमचे सारण घालून घेतलेले आणि खरं सांगते सारणाशिवाय ना करंजी खायला अगदी बेचव लागते. जितकं तुम्ही सारण भरता येईल ना तितकं सारण भरा. आणि हे सारण तसंही इतकं खमंग झालेलं आहे ना, हे सारण तुम्ही आहे ना खिरीसाठी सुद्धा वापरू शकता, इतकं भारी झालेलं आहे. राहिलेलं सारण बरं का, नाहीतर काही जण म्हणतील करंज्या करायच्या का मग खीरच बनवत बसायचं, असे कमेंट्स सुद्धा येतात. तर इथं बघा करंजी आहे ना दाबून घेऊन मग मी याला कट केलेली आहे. कट केल्यामुळं काय होतं ना एखाद दुसरा जर पदर आपला दाबायचा राहिला असेल ना तर तो फिरकीने आहे ना व्यवस्थित असा पॅक होतो, कट केला जातो. आता ही करंजी तळत असताना तेलाचं टेम्परेचर कसं हवं हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी ना एका साईडला बघा मी तेल गरम करायला ठेवलंय आणि यामध्ये ना अगदी थोडासा गोळा म्हणजे पिठाचा गोळा घालून घेतलेला आहे आणि अगदी बघा हलके बुडबुडे येतात, याला अगदी स्पीडमध्ये पटपट बुडबुडे येत नाहीये. आणि तेलाचं टेम्परेचर आहे ना अगदी थंड नसावं आणि अगदी कडकडीत तेल गरमसुद्धा नसावं, अशा टेम्परेचरवरती आहे ना आपल्याला करंज्या घालून घ्यायच्यात. आणि करंजी भाजत असताना आहे ना गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची, अगदी हाय फ्लेमवर या करंज्या तळून घ्यायच्या नाहीयेत. आणि करंजी तळल्यानंतर सुद्धा आहे ना करंजीचं जे तेल आहे ते इत खराब झालंय की नाही ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं बघा करंजी आहे ना जोपर्यंत तळून वरती येत नाही, तरंगत नाही ना, तोपर्यंत आपल्याला याला टच वगैरे करायचं नाही आहे. आणि बघा करंजी वरती तळून आल्यानंतर मग आहे ना चमच्याच्या साह्याने याला लगेच झारासुद्धा लावायचं नाही, कारण तेलामध्ये टाकल्यानंतर या करंज्या इतक्या नाजूक असतात ना, तुमची एका चुकीमुळे सुद्धा आहे ना ही करंजी तेलामध्ये फुटू शकते. म्हणून आहे ना चमच्याच्या साह्याने आहे ना मी उलट पलट करून अशी भाजून घेते. तर तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते बघा, कॅमेरा थोडा कढईच्या पुढं घेते आणि तुम्हाला दाखवते की याला पदर किती भारी सुटलेले आहेत ते. आणि खरं तर आहे ना अगदी खारीसारखी खुसखुशीत होते ही करंजी. आणि जे कोणी नव्याने करणार असतील ना त्यांच्याकडून सुद्धा आहे ना शंभर टक्के ही करंजी फसणार नाही, इतकी भारी पद्धत आहे या करंजीची. खरं तर ही पद्धत मला माझ्या मैत्रिणीने सुचवलेली आणि खरं तर हा संपूर्ण जो हे करंजीची जी रेसिपी आहे ना ती संपूर्ण तिचीच आहे, म्हणून आहे ना तिच्यासाठी या व्हिडिओला एक लाईक तुम्ही जरूर करा, कारण तिला खूपच आवडेल. आणि करंजी बघा अगदी हलका बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. अगदी पांढरट असताना सुद्धा याला काढायची नाही आहे कढईतून. आणि कढईतलं तेल बघा अजिबात खराब झालेलं नाही आहे, जसं आपलं सुरुवातीला तेल होतं ना अगदी सेम तसंच राहिलेलं आहे. करंज्या मस्त तळून झालेल्या आहेत आणि याच पद्धतीने सगळ्या करंज्या मी तळून घेते. आणि एकदा बघा तेल तापलेलं असेल ना तर दुसरी बॅच घालत असताना गॅसची फ्लेम आहे ना थोडीशी बंद केली तरी चालेल, कारण काय होतं ना कडकडीत तेल गरम असतं आणि दुसऱ्या बॅचला मग पदर अजिबात सुटत नाही. तर तुम्ही सुद्धा आहे ना या पद्धतीने या दिवाळीसाठी करंज्या नक्की ट्राय करून बघा, खूप भारी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.